स्वागत आहे दोस्त आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण मोरगावमधले गणपती विसर्जनाचे व्हिडिओ बघून घेऊ एक वेळेस, कसे काय वाटतात. मित्रांनो, मोरगाव बोलते सबको कोलते, विषय कसा टॉपचा पण ला जबाब सारखे. मित्रांनो, हे रामराज्य ग्रुपला आपण ब्लॉगमध्ये घेऊन घेतले एक नंबर सारखे मित्रांनो. आणि डान्स गिन्स करून सर मित्रांना बी खुश करून टाकले आपण. मित्रांनो, इकडे एक वेळेस या बँडची झलक पाहून घ्या, कशी काय वाटते तर लाजवाब सारखी. रामराज्य ग्रुपला टाटा करून सर मित्रांनो, एकात्मता गणेश मंडळ इकडे आल्यावर मित्रांनो लाजवाब अशी इकडे तयारी चालू होती, कारण की विसर्जनासाठी मित्रांनो सर्वादूरच तयारी चालली होती. मोरगाव बोलते सबको कोलते, विषय कसा टॉपचा. तर मित्रांनो, एक वेळेस झलक ऐकून घ्या आपण शिवाजी महाराजच्या पुतळ्यावर जो आले, लाजवाब सारखी झलक ऐकू मित्रांनो आपण.
महाराज की, महाराज की.
तर मित्रांनो, आणि शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं आपण मस्त आरती गिरती करून घेतली. लाजवाब सारखी गर्दी बी ते होती. हो हो, एकच नंबर. तर मित्रांनो, तो म्हणतो माझा गणपती पहा ना, तो म्हणतो माझ्या गणपती पहा. एक वेळेस मित्रांनो झलक पाहून घ्या. हे आले आपण मित्रांनो इकडे मंदिराकडे. बजरंग दल लाजवाब सारखे मित्रांनो, डीजे सांगले, बँड सांगले, हो हो, एकच नंबर. विषय कसा मित्रांनो टॉपचा, पण सर्वाला घामीन असं काम चाललंय मित्रांनो, कारण की आपण बी लाजवाब सारखा डान्स गीस करून घेतला. मित्रांनो, एक वेळेस डीजेची झलक ऐकून घ्या. मित्रांनो, एकात्मता गणेश मंडळाला टाटा करून आपण आले बजरंग दल. तर पहा मित्रांनो, लाजवाब अशी मूर्ती तयार केली मित्रांनो यांनी. मागून एवढं जबरदस्त बॅकग्राऊंड लावलाय की ओ हो, एकच नंबर. तर मित्रांनो, टॉपर कोणते गणपती वाटले तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाजवाब सारखे मित्रांनो आणि मिरवणूक निघते. तो म्हणतो मया गणपती पहा ना, तो म्हणतो मया गणपती पहा. तर मित्र, बजरंग दलला टाटा करून आपण इकडे येऊन गेलो बजरंगबलीच्या मंदिरावर. त्या आधी मित्रांनो आरती गिरती घेऊन घेतली आपण. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही.